सर्वसामान्य शेतकऱ्यांनी कोणाकडे आशेने बघायचं? त्यांच्या कर्जमाफीचा विषय नाही. soyabin ची जर खरेदी आपण बघितली तर जेमतेम वीस टक्के खरेदी झाली soyabin ची, ऐंशी टक्के soyabin ची खरेदी हमीभावाने झालेली नाही. तर गेल्या काही वर्षांमध्ये तब्बल अठरा लाख उद्योगधंदे हे बंद पडलेले आहेत. औरंग्याची कबर म्हणजे महाराष्ट्राकडे कोणी वाकड्या नजरेनं बघितलं तर त्याचा परिणाम काय होतो याचं द्योतक आहे, याचं प्रतीक आहे असं दाखवणारी छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम रा-, महाराज, ताराराणी साहेब, त्यानंतर संताजी घोरपडे, धनाजी अशा असंख्य वीरांनी हा संघर्ष केलाय ना. मग त्याचं स्मारक उभं करा, त्यामुळे त्याच्यामध्ये येणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढू शकेल. की कोर्टानं खडसावण्याची गरज काय पडावी? म्हणजे कुणीतरी एक व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांविषयी अपशब्द वापरतो आणि इतके दिवस म्हणजे सुरुवातीला त्याला पोलीस प्रोटेक्शन दिलं जातं, त्यानंतर कोर्टाने जामीन फेटाळला जातो, पण शिवाजी महाराजांच्या विषयी असे अपशब्द वापरण्याची हिंमत होतेच कशी? ही नैतिक जबाबदारी नाही महाराष्ट्र सरकारची. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपण आराध्य दैवत म्हणतो त्यांच्याविषयी कोणीही इतक्या खालच्या पातळीवर जाऊन जर भाष्य करत असेल तर त्याला त्याची जागा दाखवायला हवी ना. आणि ही जागा दाखवत असताना आता कोर्टानं जामीन फेटाळल्यानंतर, काल जामीन फेटाळल्यानंतर अजूनही त्या कोरटकरांची अटक झाल्याची कोणतीही बातमी समोर आलेली नाहीये. मग ही का होत नाहीये? मग गृह मंत्रालयाकडे त्याचं इंटेल नाही, त्याचा ठाव ठिकाणा नाही. आलिशान कोट्यावधींच्या गाड्या घेऊन हा व्यक्ती फिरतो, भारतीय जनता पक्षाच्या मोठमोठ्या नेत्यांशी यांचे संबंध आहेत, म्हणजे मग अशा लोकांना लायसन्स मिळतं का? हा प्रश्न सर्वसामान्य माणसाच्या मनात निर्माण होतो ना, की भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांशी तुमची जर जवळीक असेल तर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांविषयी काहीही वक्तव्य करण्याचं हे लायसन्स मिळतं, अशी तर ही भावना नाही होणार व्हायला पाहिजे ना. आणि यासाठी गृह मंत्रालयानं लवकरात लवकर कोरटकरला फरफटत आणून त्याला अटक केली पाहिजे आणि त्याला त्याची चूक जी आहे, त्याची जी जागा आहे ही त्याला दाखवून दिली पाहिजे. यालाच कुजबूज पॉलिसी असं म्हणतात, की आधी विधान करायचं, विधान सोशल मीडियामध्ये येऊ द्यायचं, माध्यमांमधून ते पसरू द्यायचं. हे विधान सगळं पसरल्यानंतर जे आपलं उद्दिष्ट आहे ते साध्य होतं. ते उद्दिष्ट साध्य झाल्यानंतर मागे जशी सोलापूरकरांनी माफी मागितली, ही माफी मागितली म्हणजे विषय संपला. अरे तुम्ही एवढ्या सगळ्या मीडियामध्ये तुम्ही हे विधान दिलेलं आहे म्हणून माफी मागितली, विषय संपला, तुम्हाला लगेच पोलीस संरक्षण मिळालं. त्याच पद्धतीनं कोरटकरने जे सुरुवातीपासून केलं, आधी सांगितलं माझा फोन नाही. जर तुमचा फोन नव्हता तर मग तुम्हाला नंतर पळापळ करण्याची गरज काय होती? आणि नंतर जेव्हा तुमचा फोन आहे सिद्ध झालं, मग आधी तुम्ही खोटा का बोलला होता? म्हणजे तुमच्या मनात पाप आहे. आणि हे जर तुमच्या मनात पाप आहे तर या अशा व्यक्तीला शासन झालंच पाहिजे. याचाच अर्थ हा होतो कोरटकरांनी जे काही केलंय ते जाणून बुजून केलंय. नाही, हे राजकीय पाठबळ असण्याचं महत्वाचं कारण असं असू शकतं की महाराष्ट्रासमोरचे जे आत्ताचे ज्वलंत प्रश्न आहेत, देशासमोरचे जे ज्वलंत प्रश्न आहेत, या सगळ्याकडून लक्ष हटवण्याचा हा प्रयत्न आहे का, ही शंका वारंवार येते. तुम्ही बघत असाल तर शेअर बाजारामध्ये लाखो कोटी रुपयांचं सर्वसामान्य गुंतवणूकदाराचं नुकसान झालेलं आहे. शेतकरी कर्जमाफीचा प्रश्न अजूनही हा प्रलंबित आहे. आमच्या रविकांत तुपकरांसारखे कार्यकर्ते जेव्हा आंदोलन करतात तेव्हा त्यांना अँटी सोशल एलिमेंट असल्यासारखी जर त्यांना ट्रीटमेंट दिली जात असेल तर सर्वसामान्य शेतकऱ्यांनी कोणाकडे आशेने बघायचं? त्यांच्या कर्जमाफीचा विषय नाही. soyabin ची जर खरेदी आपण बघितली तर जेमतेम वीस टक्के खरेदी झाली soyabin ची, ऐंशी टक्के soyabin ची खरेदी हमीभावाने झालेली नाही. मग सर्वसामान्य शेतकऱ्यांनी कुठं कोणाकडे बघायचं? जर देशभरात आपण बघितलं तर गेल्या काही वर्षांमध्ये तब्बल अठरा लाख उद्योगधंदे हे बंद पडलेले आहेत. जर एक्सपोर्टमधली तूट आपण बघितली तर ती जवळपास चार बिलियन डॉलरच्या पुढे गेलेली आहे. आणि ही अर्थव्यवस्थेची जी सतत घसरण सुरू आहे, त्यातून बेरोजगारी वाढत चाललेली आहे, महागाई अजून सरकारला आटोक्यात आणता येत नाही. आणि या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांकडून कुठेतरी लक्ष हटवण्यासाठी अशा पद्धतीनं कोणीतरी काहीतरी स्टेटमेंट्स द्यायची आणि या स्टेटमेंट्स दिल्यानंतर लोकांचं लक्ष हे तिकडे विचलित करायचं. त्यामुळे अशा लोकांना राजकीय पाठबळ हे असण्याची शक्यता नक्कीच नाकारता येत नाही. म्हणजे ही शरम वाटली पाहिजे. एकीकडे जेव्हा आपण आर्थिक किंवा जगातली एक महासत्ता होण्याची स्वप्न बघतो, तिकडे एकीकडे अमेरिका अंतराळात अडकलेल्या अंतराळवीरांना पुन्हा पृथ्वीवर आणते आणि आम्ही अजूनही मंदिराच्या खाली मस्जिद आहे का आणि कुठल्या कबरीचा काय वाद पेटवायचा याकडे जेव्हा बघतो तेव्हा ही खरोखर अंतर्मुख होऊन विचार करण्यासारखी गोष्ट आहे प्रत्येक राज्यकर्त्यांनी. आणि जर कुठलेही आमदार अशा पद्धतीने आम्ही त्यांना हे करू, मुळात या गोष्टी जेव्हा होतात तेव्हा तात्काळ पावलं का उचलली जात नाहीत याचंही उत्तर दिलं पाहिजे. बरं, अशा पद्धतीनं जे कोणी करत असतील तर त्यांना एक कठोर शासन हे असं व्हायला हवं, त्यांना अशी अद्दल घडायला हवी की जेणेकरून इतर कोणाची हिंमत होऊ नये. यासाठी सुद्धा कुठली पावलं उचललेली जात जाताना आपल्याला दिसत नाहीत. मग पुन्हा मुद्दा हाच येतो, राज्यासमोरच्या प्रश्नांकडून लक्ष विचलित करण्यासाठी या पद्धतीचे एक षडयंत्र रचलं जातंय का, हा प्रश्न अनुत्तरित राहतो. नाही, औरंग्याविषयी कुणालाही ममत्व असण्याचं काहीच कारण नाही. म्हणजे अगदी अल्पसंख्याक बांधवांना सुद्धा औरंग्याविषयी ममत्व असण्याचं काहीच कारण नाहीये. कारण ज्यांनी स्वतःच्या वडिलांना कैदेत टाकलं, स्वतःच्या सख्ख्या भावांची सत्तेसाठी हत्या केली, धर्म त्यांनी टूल म्हणून, सत्तेसाठी टूल म्हणून वापरला, असं जर तुम्ही इतिहासाचा बारकाईने अभ्यास केला तर ही गोष्ट समोर येते. आणि त्यामुळे त्याविषयी ममत्व असण्याचं कुणाला काहीही कारण नाही. आणि त्यामुळे आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाला हीच विनंती आहे की मग त्या ठिकाणी जर पर्यटकांची संख्या वाढवायची असेल तर तिथे मराठ्यांच्या शौर्याचं स्मारक उभं करा. त्या कबरीच्या परिसरामध्ये मराठ्यांच्या शौर्याचं स्मारक उभं करा. मी पुन्हा पुन्हा सांगतो की औरंग्याची कबर म्हणजे महाराष्ट्राकडे कोणी वाकड्या नजरेनं बघितलं तर त्याचा परिणाम काय होतो याचं द्योतक आहे, याचं प्रतीक आहे असं दाखवणारी छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, ताराराणी साहेब, त्यानंतर संताजी घोरपडे, धनाजी अशा असंख्य वीरांनी हा संघर्ष केलाय ना, मग त्याचं स्मारक उभं करा, त्यामुळे त्याच्यामध्ये येणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढू शकेल. ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील एक जबाबदार पदावर असणारी व्यक्ती स्वतःचं जे खातं आहे हे खातं सोडून इतर सगळ्या गोष्टींवर सातत्यानं बोलत राहते आणि जेव्हा ही बेताल वक्तव्य, अनैतिहासिक वक्तव्य ही वारंवार जेव्हा केली जातात तेव्हा नक्कीच याचा माननीय मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजींच्याच एकूण कारभारावर हे प्रश्नचिन्ह निर्माण होतं. मग माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री म्हणून जो महाराष्ट्राचा कारभार आहे हा सुस्थितीत आणण्यासाठी प्रयत्न करत असताना कोणी पडद्याआडून त्यांना जाणीवपूर्वक अडचणीत आणतंय का, हाही प्रश्न फार महत्त्वाचा ठरतो. कारण माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर कोणताही आरोप नाही, यांच्यावर कोणतेही तसं पाहिलं तर डाग नाहीत, आणि असं असताना माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना अडचणीत आणण्याचा हा प्रयत्न होतोय का, याच्या मागे आणखी पडद्यामागे काही हात आहेत का, हाही इंटरेस्टिंग विषय.
अदृश्य हात का?
हे अदृश्य हात आहेत का, हा एक फार महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. कारण माननीय मुख्यमंत्री महोदय एक ज्याला आपण सर्वसमावेशक भूमिका घेत असताना त्यांच्याच मंत्रिमंडळातला एक सहकारी मंत्री हा सातत्यानं जेव्हा सामाजिक तणाव वाढवण्याच्या दृष्टीनं अशा काहीतरी विधानांचा एक भडीमार करत असतो तेव्हा नक्कीच ही शंका यायला वाव आहे.